नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 21 जुलै बाळ गंगाधर टिळक यांची जयंती असते. आपण आज त्यांची माहिती पाहणार आहोत. बाळ गंगाधर टिळक यांचं जन्मनाव केशव गंगाधर टिळक. यांचा जन्म 23 जुलै 1856 आणि त्यांची पुण्यतिथी 1 ऑगस्ट 1920 मध्ये झाला. हे एक भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. ते लाल बाल पाल या त्रिकुटांपैकी एक होते. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषजनक म्हटले आहे. त्यांना लोकमान्य ही पदवी देखील बहाल करण्यात आली, ज्याचा अर्थ लोकांनी त्यांचा नेता म्हणून स्वीकार केला होता असा होतो. महात्मा गांधीजींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले आहे. केशव गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथे एका मराठी हिंदू चितपावन ब्राह्मण कुटुंबात झाला, जे सध्याच्या महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याचे मुख्यालय आहे. तत्कालीन बॉम्बे प्रेसिडेंट त्यांचे वडिलोपार्जित गाव चिखली होते. त्यांचे वडील गंगाधर टिळक हे शाळेत शिक्षक होते आणि टिळक 16 वर्षाचे असताना त्यांचे निधन झाले. 1871 मध्ये वडिलांच्या मृत्यूच्या काही महिने आधी 16 वर्षाचे असताना टिळकांचा तापीबाई यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर त्यांचे नाव बदलून सत्यभामाबाई ठेवण्यात आले. 1877 मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधील गणित विषयात प्रथम श्रेणीत कला शाखेची पदवी घेतली. LLB कोर्समध्ये शिक्षण घेण्यासाठी त्यांनी MA चा अभ्यासक्रम अर्धवट सोडला आणि 1879 मध्ये त्यांनी सरकारी लॉ कॉलेजमधून LLB पदवी प्राप्त केली. पदवी घेतल्यानंतर टिळकांनी पुण्यातील एक खाजगी शाळेत गणित शिकवायला सुरुवात केली. पुढे नवीन शाळेतील सहकाऱ्यांशी वैचारिक मतभेद झाला, त्यांनी माघार घेतली आणि पत्रकार बनले. विष्णू शास्त्री चिपळूणकर यांच्या प्रेरणेने 1880 मध्ये गोपाळ गणेश आगरकर, महादेव बल्लाळ दाम जोशी आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर.
या त्यांच्या काही महाविद्यालयीन मित्रांसह त्यांनी प्राथमिक माध्यमिक शिक्षणासाठी न्यू इंग्लिश स्कूलची सहस्थापना केली. भारतातील तरुणांसाठी शिक्षणाचा दर्जा सुधारणे हे त्यांचं ध्येय होते. शाळेच्या यशामुळे त्यांनी 1884 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून एक नवीन शिक्षण प्रणाली तयार केली, ज्याने भारतीय संस्कृतीवर जोर देऊन तरुण भारतीयांना राष्ट्रवादी विचार शिकवले. या सोसायटीने 1885 मध्ये माध्यमिकोत्तर व पदवी शिक्षणासाठी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. टिळक हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. लोकमान्य टिळकांनी त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत ब्रिटिश राजवटीपासून भारतीय स्वतंत्रता व स्वायत्ततेसाठी लढा दिला. महात्मा गांधी यांच्या आधी ते सर्वात प्रसिद्ध भारतीय राजकीय नेते होते. त्यांचे समकालीन सहकारी गोपाळ कृष्ण गोखले यांच्या विपरीत टिळक हे प्रखर राष्ट्रवादी परंतु सामाजिक परंपरावादी मानले जात होते. त्यांना अनेक प्रसंगी तुरुंगवास भोगावा लागला. मंडाले येथे ते दीर्घकाळ तुरुंगात होते. त्यांच्या राजकीय जीवनाच्या एका टप्प्यावर ब्रिटिश लेखक सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले आहे. 1 ऑगस्ट 1920 रोजी काळबादेवीला असणारी ही सरदार गृह या इमारतीमध्ये लोकमान्य टिळकांची प्राणज्योत मालवली. ज्या नेत्याने अनेक वर्ष स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलं, देशासाठी कारावास भोगला, आपल्या विचारातून लेखणीतून भारतीय समाजात असंतोषाची ठिणगी पेटवली, त्या नेत्याने अखेरचा श्वास इथंच घेतला. लोकमान्यांचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी हजारो स्त्री पुरुष 1 ऑगस्ट 1920 ला इथं गर्दी केली होती. स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाच्या नेत्यांसह अनेक लोक इथे उपस्थित होते. गिरगाव चौपाटीवर टिळकांवर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. तर ही लोकमान्य टिळकांची माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.